जळगाव जिल्हा रुग्णालयाच्या अधिनस्त उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, महिला व बाल रुग्णालय अशा 25 रुग्णालयाचे व जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या अधिनस्त 77 आरोग्य केंद्र असे मिळून एकूण जिल्ह्यातील 102 रुग्णालयांमध्ये नवीन यंत्र सामुग्रीचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. जळगावातील अल्पबचत भवनात हा कार्यक्रम पार पडला. त्या प्रत्येक यंत्राची पाहणी करून त्याची उपयोगिता पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जाणून घेतली. यावेळी ग्रामीण भागातील आरोग्याच्या सुविधा अधिक बळकट व्हाव्यात म्हणून जिल्हा नियोजनाच्या निधीमधून बोदवड, न्हावी, अंमळगाव, पिंपळगाव हरेश्वर, मेहुणबारे, भडगाव व रुग्णालय येथे नव्या 8 रुग्णवाहिका घेण्यात आल्या आहेत. त्या रुग्णवाहिकांचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते अल्पबचत भवनाच्या समोरील मैदानावरून हिरवी झेंडी दाखवून लोकार्पण करण्यात आले.
पुणे नाव.
आपण रक्त घेत नाही फक्त ते घटक वेगळे करून प्लाझ्मा म्हणजे ते लागत त्याच्याने हृदयावर लोड नाही, जे घटक लागतो तो रक्तातून त्याच्या पूर्ण डिस्प्ले आणि वर जन्मतः कावी.
त्याच्यामध्ये अल्ट्राव्हायोलेट जे ब्लू रेज.
3Dमध्ये आपण याच्यामध्ये ते जन्मतः जी गरोदर माता असते, तिचं बाळ जर गरोदरपणामध्ये काय आजार असेल तर बाळ.